सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी एक महत्वपूर्ण अपडेट सकाळी तुमच्यापर्यंत टेलिग्रामच्या माध्यमातून पोहोच केलेली होती की ह्या 15,631 जागांमध्ये अजूनही पोलीस भरतीमध्ये ह्या 2025च्या अजूनही काही जिल्ह्यांमधले काही घटकातील जागा वाढ ह्या होणार आहेत आणि त्याचं परिपत्रक सुद्धा ऑफिशियल आलेलं आहे. सो अशा पद्धतीनं त्याचं विश्लेषण आपण थोड्या वेळात करणार होतो, म्हणून तुम्हाला मी मेसेज एक पूर्वसूचना दिलेली होती टेलिग्रामवरती आणि त्याचीच ही इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर घेऊन येतोय. सो आनंदाची बातमी आहे की 15,631 प्लस जर 200, 300, 400 जरी जागा वाढल्या तरी सुद्धा ह्या गरीब घराण्यातल्या 200, 300 आणि खरंच खूप मोठे प्रयत्न करणाऱ्या मुलांना सुद्धा न्याय भेटेल आणि 300, 400 जागा जरी वाढल्या तर त्यांची चूल पेटेल, त्यांना वर्दी भेटेल, त्यांचे स्वप्न पूर्ण होईल. त्यामुळं हे परिपत्रक तुमच्यापर्यंत आता पोच करतोय आणि पाठीमागची इन्फॉर्मेशन, जागा कशा होत्या, वाढल्या कशा आणि एकंदरीत आता हे परिपत्रक काय सांगते याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. त्याच पद्धतीनं इंस्टावरती आपले पेज आहे, तिथं सुद्धा सगळ्या असल्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोस्ट करतोय, ते पण तुम्ही फॉलो करून घ्यायचं आहे. आपलं युट्यूब चॅनल आहे ते पण सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जे की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी नवीन तयार केलेला आहे, झिरो पासून ते ट्रेनिंग पर्यंत जाऊपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं मिळत राहणार आहे. ते सुद्धा हे सगळ्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिला आपण परिपत्रक जे आहे ते सुद्धा बघायच्या अगोदर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाठीमागं काय काय झालं होतं थोडक्यात सांगतो आणि मग परिपत्रकाकडे येऊयात आपण. एक नंबरला होतं ते म्हणजे पाठीमागं 9,000 जागा, म्हणजे दरवर्षी 10,000 जागा या रिक्त होतात असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं आणि त्यातल्या आम्ही 9,000 जागा आम्ही भरणार आहोत. तर 9,000 जागा या पाठीमागच्या वर्षीचा होता, म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 ह्या रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा 2025च्या ह्या त्याच्यामध्ये ऍड केलेल्या नव्हत्या. सो अशा पद्धतीने 9,000 जागा ह्या पकडलेल्या होत्या आणि प्लस या 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025च्या संभाव्य रिक्त जागा ह्या ऍड करून एकंदरीत जी भरती होती ती पुढे पुढे वाढत गेलेली आहे. आणि त्याच्या आधी पहिला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की 9,000 जागा आम्ही भरणार आहोत, 9,000 जागा आम्ही भरणार आहोत. दुसरी गोष्ट, हे गेल्या वर्षीचं होतं नवीन पोलीस भरती 2025चाच विषय होता ह्यो. यस, बघूया आता पुढची. मंत्रिमंडळामध्ये बैठक झाली, मंत्रिमंडळाला परमिशन भेटली, तिथं जागा होत्या 14,114 जागा. तुम्हाला माहित आहे 14,114 जागाचं पूर्ण जे काही पीडीएफ आलेले होते ते तुमच्यापर्यंत मार्गदर्शन सुद्धा केलेलं होतं आणि त्यावेळी सांगितलेलं होतं की जागा वाढ होणार आहे आणि ह्याचं सुद्धा परिपत्रक येईल. आणि मग परिपत्रक लगेच आलं, तिसऱ्या दिवशी परिपत्रक आलं आणि त्याची इन्फॉर्मेशन आली 15,631 जागा. हा सुधारित आकडा होता मंत्रिमंडळातला, मंत्रिमंडळातला दुसरा सुधारित आकडा होता 15,631. त्यावेळी सांगितलेलं होतं की पुढच्या 3 दिवसामध्ये 2 दिवसामध्ये अपडेटेड माहिती येणार आहे आणि ती आलेली होती. इथं जागा कशा वाटल्या तर पुणे आणि इतर ठिकाणी नवीन ठाण्यांची निर्मिती झाली, 5-5 वगैरे 500, 400, 600 जागा वाढल्या आणि अशा पद्धतीने एकंदरीत या 14,114 होत्या तिथे ह्या 15,631 जागा वाढून आणल्या होत्या. आता नवीन काय हा एक विषय आहे. मी जसं ही परिपत्रक आणले त्या परिपत्रकाचं विश्लेषण आता आपण करणार आहोत, अतिशय महत्वाचं आहे. नवीन इन्फॉर्मेशन काय आपल्याला बघायची आहे तर बघा, 22 ऑगस्ट 2025चा हा परिपत्रक आहे. विषय आहे चालक पोलीस शिपाई संवर्गाची रिक्त पदे सशस्त्र पोलीस शिपाई म्हणून भरण्याबाबत. हा एक विषय जुना आहे. पहिला विषय असा असायचा की जे SRPF गट होता त्याच्यामध्ये फक्त त्यांची शिपाई पदे होती तेवढी भरण्यात येत होती आणि जे चालक होते ते असंच रिक्त होतं, कधी भरतच नव्हते. म्हणून शिपाई म्हणून जो निवड झालेला होता त्यालाच ड्रायव्हर म्हणून काम करायला लागत होतं. सो आता हे बंद होणार आहे. अजून ह्याच्यावरती सुधारित जी काही तरतुदी आहेत त्या अजून झालेल्या नाहीत, तरी सुद्धा एक ऍडव्हान्स म्हणून यांनी हे घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे की SRPF मध्ये चालक जे पद आहे ते सुद्धा भरण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. याच्यावरती एक वेगळाच GR येईल हे मात्र नक्कीच. तर काय सांगतो बघूयात. 22 ऑगस्टचा GR आहे. राज्य राखीव पोलीस गटामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई व चालक शिपाई हे दोन संवर्ग असून त्याची स्वतंत्र मंजूर संख्या पदसंख्या आहे. चालक पोलीस शिपाई संवर्गाचे सेवा प्रवेश नियम अद्यापपर्यंत शासन मान्य झालेले नाहीयेत. जसं मगाशी बोललो त्या पद्धतीनं दोन पद आहेत, एक शिपाई आणि चालक. पण चालकचं भरत नाही, SRPF regular एक पद भरून जाते. पण चालक जे आहेत, कारण की जागा किंवा त्या पद्धतीनं गाड्यांची संख्या जर बघितल्या ताफ्यातल्या तर भरपूर प्रमाणात आहेत. मग एक पर्सन, एक शिपाई दोन्ही घटकाचं काम कसं करणार हा एक विषय आहे. आणि जर तो दोन्ही घटकाचं काम करायला लागला तर इथं मनुष्यबळाची कमतरता जाणार हे मात्र नक्कीच. सो इथं काय सांगितलंय तर अद्यापपर्यंत शासन मान्य झालेले नाहीत, त्यामुळे त्या पदांची भरती होत नाही. करेक्ट, जे मगाशी सांगितलं तेच. पर्यायाने ही पदे रिक्त राहतात. गटामध्ये मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहने आहेत. चालक पोलीस शिपाई पदे रिक्त असली तरी वाहन कार्यान्वित ठेवणे बंधनकारक असल्याचे कार्यकारी कंपनीतील सशस्त्र पोलीस शिपाई यांनी चालकाचे कर्तव्य बजावावे लागते व त्यामुळे कार्यकारी कंपनीमध्ये सशस्त्र पोलीस शिपाई यांचा तुटवडा निर्माण होतो. म्हणजे एखादा पर्सन SRPF मध्ये शिपाई म्हणून भरती झाला आणि त्याला जर चालकच काम दिलं कंटिन्यू गाडी चालवायचं, तर झालेल्या जे काही कर्तव्य आहे ते कोण बजावणार हा एक विषय होतो. सो मग मनुष्यबळाचा तुटवडा 100% येणार. आणि मग हे निदर्शनात ह्याच्या आधीही होतं, पण ह्यांना आता आलेलं आहे. चांगली गोष्ट आहे की जागा कमी कमी होत होत्या, 9,000, 14,000, 15,000 आणि प्लस या सुद्धा जागा वाढण्याचे संकेत जास्त आहेत. बघा, दुसरा पॅराग्राफ खूप महत्वाचा आहे, शेवट पण बघा. या समस्येवर मात करण्यासाठी सर्व समादेशक यांना याद्वारे निर्देश देण्यात येते की सशस्त्र पोलीस शिपाई पदाची भरती करताना चालक पोलीस शिपाईची रिक्त पदे त्यात अंतर्भूत करावीत. 100% म्हणजे SRPF मध्ये चालकची पदे आता अंतर्भूत होणार आहेत, जे काय असतील ते. चांगली गोष्ट आहे. 300-400 जागा वाढल्यात तर भारीच गोष्ट आहे. अजून 300-400 मुलं जर तिकडे गेली तर इकडं कॉन्स्टेबलची पदांना अजून हे होईल, म्हणजे कॉम्पिटिशन कमी होईल. तिकडे गेलं तर चालकची रेग्युलर पदे त्यांना कॉम्पिटिशन कमी होईल. सो पदे वाढू देत एवढाच विषय आहे. आणि गोरगरीब घरातले जे मुलं आहेत त्यांचे जे प्रामाणिक कष्ट आहेत, त्यांचे जे हार्डवर्क आहेत त्याला सक्सेस भेटू दे एवढंच मत आहे, लक्षात ठेवा. तर बघा, रिक्त पदे त्यात अंतर्भूत करावी व त्याप्रमाणे रिक्त पद संख्या निश्चित करावी 100%. म्हणजे जे काही रिक्त पदे आहेत पूर्ण महाराष्ट्रातील जे काही SRPF गट आहेत, SRPF जे गट आहेत त्याच्यातली सगळी जी रिक्त संख्या आहे त्याचा अहवाल आता मागवलेला आहे. थोडक्यात अहवालच मागवला, अहवाल मागवला म्हणजे 100% या पोलीस भरतीमध्ये त्यांना इन करणार, लक्षात ठेवा. तर बघूयात पुढे काय सांगितलेलं आहे. म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई यांची एकत्रित आकडेवारी करावी व त्यानुसार सशस्त्र पोलीस शिपाईची रिक्त पदे पोलीस भरती प्रक्रियेतून भरण्यात यावीत म्हणून आदेश दिलेले आहेत. ही जी भरती आहे ती रेग्युलर भरतीतून आता घ्यावी म्हणून सांगितलेली आहे. रेग्युलर भरती म्हणजे आता येणारी भरती त्याच्यातून, लक्षात ठेवा. या बघा पुढे बघा, भविष्यात जेव्हा चालक पोलीस शिपाई याचे सेवा प्रवेश नियमास शासनाची मंजुरी मिळेल, जसं मगाशी म्हणलो की अजून त्याच्यावरती कोणत्याही तरतुदी नाहीत. SRPF मधला चालकच्या बाबतीत बोलतोय, रेग्युलर चालक जो घटक आहे त्याचा काही विषय नाही सुद्धा, त्याला सगळा सेवा प्रवेश नियम आहेत. पण इथं SRPFचा अजून कोणत्याही पद्धतीनं काही नसल्यामुळं भविष्यात जेव्हा चालक पोलीस शिपाई याचे सेवा प्रवेश नियमास शासनाची मंजुरी मिळेल तेव्हा चालक शिपाई म्हणजे चालक शिपाई पदाची स्वतंत्रपणे भरती करण्यात येईल, तोपर्यंत ही पदे रिक्त ठेवण्यात येऊ नये म्हणून डायरेक्टली आदेश दिलेले आहेत. ही पदं आता रिक्त ठेवू नयेत म्हणजेच भरतीमध्ये ही भरून घ्यायची आहेत. या येणाऱ्या भरतीमध्ये 2025 मध्ये ही पोलीस भरती किंवा ही जी जागा आहे ती भरण्यात यावीत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. राजकुमार होटकर सर जे आहेत अप्पर पोलीस महासंचालक, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा परिपत्रक जे आहे परिपत्रक आउट झाले, लक्षात ठेवा. 22 ऑगस्ट 2025चा हे परिपत्रक सगळ्यात पहिला तुमच्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण पोहोच केलेला आहे. हे परिपत्रक आपल्या इंस्टाग्राम पेजवरती टाकत आहे, हे परिपत्रक टेलिग्रामवरती टाकत आहे, तिथे जाऊन तुम्ही बघायचं असेल तर इंस्टावरती मास्टर विशाल सर सर्च करा, तुम्हाला हे परिपत्रक तिथं दिसून येईल आणि तिथं फॉलो सुद्धा करा आणि चॅनलच पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर ही जी एकंदरीत चांगली गोष्ट आहे, 200, 300, 400 प्लस पदे आहेत, लक्षात ठेवा, भरपूर पदे आहेत. याच्यावरती RTI टाकून लवकर लवकर आपल्याला घेण्यात येते का बघूयात किती पदे आहेत वगैरे. पण आताच्या घडीला खूप महत्वाचं की ह्या भरतीमध्ये ह्या जागा ज्या आहेत 15,631 प्लस या 300-400 जर जागा मारल्यात तरी सुद्धा 16,000 जागा एकत्रित पडू शकतात. 16,000 जागा जरी पडल्या तरी सुद्धा खूप मोठी पदभरती हे येईल, लक्षात ठेवायचं. सो आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. जुन्या जागा 9,000, नंतर मंत्रिमंडळ 14,114, नंतर सुधारित 15,631 आणि आता SRPF चालक ची सुद्धा जी भरती आहे ती सुद्धा या ह्याच्यातून भरून घ्यावीत म्हणून सांगितलेलं आहे. 2022-23 चा जो विषय होता, पाठीमागच्या भरतीतली जी काय राहिलेली होती, त्याच्या आधीतली काय राहिलेली होती, ही सगळी SRPF चालकची आतापर्यंत पेंडिंग असलेला JR किंवा अपडेटेड संख्या जे आहे जे रिक्त जागेचं ते सुद्धा कळवण्यात यावं म्हणून सांगितलेलं आहे. आणि ही भरती पडत असताना SRPF मध्ये आता चालक आणि शिपाई ही वेगवेगळ्या पद्धतीने भरती पडेल हे मात्र नक्कीच. सो सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. जर आता ही जर संख्या वाढत असेल, 16,000 पर्यंत जात असेल, तर लक्षात ठेवा, आळस करू नका. हे दिवस खूप महत्वाचे आहेत, ज्याला खरंच गाजवायचे आहेत, ज्याला खरंच वर्दीवरती यायचं, रेग्युलर कपड्यांपासून ते त्या खाकीपर्यंत यायचं, त्यांना लक्षात ठेवायचं. आजपासून टाइमपास तेवढा करू नका, वेळ तेवढा घालू नका, एक एक सेकंद लावा तर तुमची गणती तिथं वेगळी होणार, लक्षात ठेवा. तिथून टाइमपास करत बसू नका आणि मग त्याचं नव्हतं होईल, लक्षात ठेवा. सो सर्वांना शुभेच्छा देतोय. 16,000 पर्यंत भरती जाणार आहे. ही गुड न्यूज तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. आपलं जे ऑफिशियल परिपत्रक आहे ते पण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि इन्स्टा पेजवरती टाकून देतोय, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आपली एक लेखीसाठी अतिशय महत्वाची 4500 प्रश्न असलेला एक पीडीएफ, महाराष्ट्रात सगळ्यात मोठा 341 पानाची पीडीएफ आपण सेल आउट करतोय, ज्याच्यामध्ये 4500 प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. 2022-23च्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य ठरलेली आणि अतिशय महत्वाची, कटऑफच्या काटावरती बसून पीडीएफ घेऊन पोरांनी 92, 95, 97 मार्क घेतलेले होते आणि आठवते मला 3-3 पोस्ट काढलेले होते. त्यावेळी मी त्यांना सांगितलेलं होतं की बाबा लवकरात लवकर एकच पोस्ट घे आणि उरलेल्या 2 पोस्टवरती राजीनामा दे, तिथं जाऊच नको. आणि फास्टमध्ये त्यावेळी 73 पोरांनी आपलं ऐकलेलं होतं आणि 73 मुलांनी लगेच राजीनामा किंवा डीव्हीला गेलेच नव्हते. आपल्याला जे पद पाहिजे होतं तेच पद त्यांनी घेतलं होतं. म्हणजे ज्या पोरांचं 2-2 3-3 पदांना क्वालिफाय झालेले आहेत त्यांना फक्त एकच पद घ्यायला सांगितलं होतं आणि लगेचच पुढच्या पोरग्याला वेटिंग मधनं लवकर लवकर घ्यायला यायला पाहिजे म्हणून त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता आणि ते आपल्या 73 पोरांनी त्यावेळी ऐकलेलं होतं. सो ही पोलीस भरतीतली 4500 प्रश्नसंच असलेली आपली ही पीडीएफ आहे, 341 पेजेस आहेत. 2022-23च्या पोलीस भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्वाची ठरलेली अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका आहे. अतिशय महत्वाचं म्हणजे वन लाईनर आहे आणि त्याचबरोबर पेपरला काय येईल, समिती काय विचारेल, आयोग काय विचारेल, TCS IBPS काय विचारतील, त्यांचं पॅटर्न काय, त्यांची आकलन क्षमता काय आहे, ते कोणत्या पॅटर्नकडे वळाल्यात, हा सगळा विषय खूप महत्वाचा आहे. सगळं करत बसण्यात काय अर्थ नाही या लक्षात ठेवा, कारण की समुद्र आहे हा पोर्शन म्हणजे. सो काय करायचं काय नाही हे तुम्हाला माहिती आहे, जेवढं करल तेवढं कमीच वाटते आणि त्यातलं काय येईल हे सुद्धा माहित नाही. सो हे जो विषय आहे तो प्रॉपर त्यांच्या डोक्याने चाललेला आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही प्रश्नसंच पीडीएफ आहे ती घेऊ शकताय. आता ही 4500 प्रश्नसंच पीडीएफ जी आहे ती आपण देत आहे. त्यासोबत डाएट प्लॅन जे आहे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, म्हणजे एक प्रोफेशनल ॲथलीटसाठी डाएट प्लॅन 100 मीटरसाठी असेल, नंतर 800 मीटरसाठी असेल, नंतर 1600 मीटरसाठी असेल, नंतर शॉर्टपुटसाठी असेल, नंतर 3 km साठी असेल, 5 किलोमीटरसाठी असेल. सो ह्या सगळ्यांसाठी एक कंबाईन डाएट प्लॅन तयार केलेला आहे आणि ह्याची फी आहे 99 रुपये, तर आपण ही फ्री देतोय. हे डाएट प्लॅन आहे जो त्याची सुद्धा पीडीएफ आहे ती सुद्धा आपण ह्या पीडीएफ सोबत फ्री देतोय. 4500 प्रश्नसंच प्लस डाएट प्लॅन त्यासोबत फ्री देतोय. दोन्ही पीडीएफ आपण 299 ला देतोय. दोन्हीच्या दोन्ही पीडीएफ आपण 299 रुपयाला एकदाच घ्यायची, लाईफ टाईम राहणार आहे, त्याला काय डिलीट बिलीट काय होणार नाही. इतर लोकांसारखं 3 महिनेच राहणार आहे मग डिलीट होणार, 6 महिने राहणार मग डिलीट होणार, असला काही विषय नाही. तुम्ही जपून ठेवा, कितीही प्रिंटा मारा आणि कितीही वेळा वाचा, कितीही वेळा वाचा. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ घ्यायचं आहे लक्षात ठेवा, 10 मार्क 12 मार्क जरी एक्स्ट्रा पडले तर एका मार्कांवरती 12 मुलं आहेत, 12 गुणिले 10 जर पकडलं तर 120 मुलं ओव्हरऑल मेरिटला तुम्ही मागं टाकू शकाल. 120 मुलं, लक्षात ठेवा, एवढी मोठी ताकद आहे लेखीमध्ये. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे 84 68 99 61 78 या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. या नंबरला व्हॉट्सअप करा, स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती लगेच मेसेज करा, 5 मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. 5च मिनिटांमध्ये पीडीएफ भेटून जाईल. पीडीएफ मिळाली की चालू करा.
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत तुमची लेखी होऊन जाईल, लक्षात ठेवा. तोपर्यंत 10 वेळा जरी रिव्हिजन मारलं आणि त्यातले 10-12 जर प्रश्न आले तर मग इतिहास होऊन जाणार हे मात्र नक्कीच. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी लगेचच मेसेज करा. आणि ही जी भरतीतलं जे काय अतिशय महत्वाचं 2025चा विषय, जे की SRPF चालकचा घटक मी तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे महाराष्ट्रामध्ये पहिला. सो हे जर तुम्हाला पेज बघायचं असेल किंवा परिपत्रक बघायचं असेल तर इंस्टावरती टाकतोय आणि त्याच पद्धतीनं आपले टेलिग्राम चॅनलवरती पण टाकून देतोय. इंस्टावरती फक्त मास्टर विशाल सर सर्च करा, ते तुम्हाला हे परिपत्रकातलं पेज आहे ते दिसून जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या उरलेल्या 2 ते 3 महिन्यासाठी या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.